किती फेरी आहे इकडे संगमेश्वरमध्ये?
संगमेश्वरची सांगता येत नाही, तेवढ्या फेऱ्या आहेत माझ्या. पोलीस.
मी बऱ्याच वेळा आलोय ना इथे डेपोमध्ये आल्यानंतर आहे ना त्याची भेट होतेच होते. मागे पण आलो त्या टायमिंगला पण, आणि सतीशदा आज संगमेश्वरमध्ये भेटला आपल्याला.
तेव्हा पण भेटलो होतो. योगायोगाने म्हणजे.
संगमेश्वर करजुवे, संगमेश्वर पिरंदवणे करजुवे. STचा प्रवास करायला ना एक वेगळीच मजा आहे आणि मला ST लागते, पण तरी पण मी STचा प्रवास करत नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, लोकल ट्रेन पकडले आणि आजचा प्रवास करायचा आहे संगमेश्वरचा. गावी चाललेलो आहे बऱ्याच दिवसांनी, जरा 3-4 दिवस पावसाळा वगैरे चालू आहे आणि शेतीची कामं पण चालू झाले. तर एकटाच निघालो आहे, बाकी पिऊ हरे चिकू कोणच येत नाही, मी एकटाच चाललो आहे. बघा पिशवी, आज जरा ट्रेन खाली आहे, लोकल ट्रेन. चला जाऊया. दादरला नाही जाणार या टायमिंगला, ठाण्याला जायचं आहे, लाईन लावायला लागेल. बघूया किती गर्दी आहे. ओके चला जाऊया, ठाण्याला जाऊया आणि लाईनीत उभं राहूया. कोकण कन्या किंवा तुतारी दोन्हीपैकी एक. चला आपण आता ठाण्याला आलेलो आहे आणि 7 आणि 8 नंबर प्लॅटफॉर्मवरती इकडे CST end साईडला लाईन लागते. जाऊया फटाफट, लाईन लावूया, लाईनीत उभं राहूया, आपल्या डब्यात घुसायला तरी भेटेल. इकडे बघा ठाण्याला आलो आहे आणि इकडेही लागलेली आहे मँगलोर. खूप मोठी लाईन आहे पुढपर्यंत एकदम. इकडे आपला विशाल भाऊ आहे, विशाल हाय, विशाल सोलकर. आज लाईन लावली होती, नशीब इथे मध्येच आपल्याला जागा भेटले. बसायला भेटेल ना आरामात, वरती भेटला तरी चालेल.
भेटेल भेटेल बसायला. हो, आरामात भेटेल.
अजून हा त्याचा भाचा आहे, नाव कसं तुझं?
विनय.
विनय. ओके, देवरुखला जाणार ना तू? ओके, thank you इथे लाईन लावल्याबद्दल, आम्हाला जरा बसायला तरी भेटेल वरती. तर हे बघा फूडपर्यंत लाईन आहे एकदम. कोकण कन्याला लाईन बघा किती आहे, फूडपर्यंत आहे. अशीच मागे आहे तेवढीच, भरपूर मागे आहे लाईन. चला आपला नंबर इथे आहे. आत्ता अनाऊन्समेंट होते. 11:41चा टायमिंग आहे ठाण्याचा, आता 11:40 झाले. चला गाडी आली, कोकण कन्या एक्सप्रेस. जनरल डबे, लेडीज आहे पुढचा, हा जनरल भरलेला आहे, पॅक. बाप रे, हा इथपर्यंत जनरल डब्बा आहे, पॅक आहे. डोरला लोक उभी आहेत आणि इथे सगळ्यांना लाईनीत सोडलं जातं. इथे GRPF वाले असतात, RPF वाले, हां पोलीसवाले असतात, लाईनीत सोडतात सगळ्यांना, सिस्टमॅटिक एकदम, मध्येच कोणालाच घुसू देणार नाहीत. हे बघा आले.
तिघं जण ठीक आहेत. चला, ठाण्याला एकच डबा असतोय, पॅक झाला तर वरती पण आम्हाला वरती भेटलाय बसायला. अजून गर्दी जाम आहे, आपली गर्दी आहे. असं वाटतं गणपतीला चाललंय गावाला. पण गर्दी हा? इकडे पण गर्दी आहे. इथे खालती बसायला काय नाही, इथे ना मध्ये उभे राहिले ना मग पाय पण लांब करायला भेटत नाही. जरा वरती इथे असलं ना पाय थोडे लांब तरी करायला भेटतात. चला, ठाण्यावरून गाडी सुटली आणि गर्दी जाम झाले. वाटतं गणपतीला आजच ह्या आताच चालले वाटतं ह्या महिन्यात सगळेजण. हे बघा, बरोबर 4 वाजलेत आणि गाडी चिपळूणला आली आहे. त्या साईडने मालगाडी चालली.
चला वडापाव गरम, कांदा भाजी गरम. देतो जरा थांब, मला उतराय जागा बघतो काय. चला वडापाव आहे कांदा भाजी, चला वडापाव आहे कांदा भाजी,
सकाळचे बघा 4 वाजलेत आणि ह्या मावशी वडापाव आणि भजी घेऊन आल्यात.
चला गरमागरम वडापाव आलाय.
कमाल आहे मावशींची. बघा एवढ्या वयामध्ये पण वडापाव आणि भजीपाव विकतात.
चला वडापाव गरम आहे कांदा भाजी, चला जाऊ द्या.
कोण नाही दुसरं, फक्त त्या मावशी आहेत वडापाव आणि भजीपाव घेऊन.
चला गरमागरम वडापाव आहे कांदा भाजी.
आता गर्दी कमी झाली आहे. हे खचाखच भरला होता. चला, आपल्याला संगमेश्वरला जायला ST पकडायची. देवरुख गाडी लागलेली असते ती पकडायची. संगमेश्वरला उतरलेलं बघा, 5 वाजले बरोबर.
मडगाव ला जाणारी गाडी नंबर 20111 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
लागली लाईन, STची लाईन लागली, देवरुख गाडी. ह्या गाडीने जायचं आहे आपल्याला.
कुठे लागतो? हे बघा, इथून शेअरिंग पण जातात आपल्या स्टँडमध्ये, संगमेश्वर स्टँडपर्यंत 30 रुपये पर सीट आहे. पण आज आम्ही लाईन लावली आहे बससाठी. देवरुख गाडी येते इथे. कोकण कन्याने आल्याचा हा फायदा होतो. हे बघा, देवरुखवरून गाडी आली आहे रेल्वे स्टेशन संगमेश्वरला. आता इथून ती डायरेक्टली देवरुखला जाणार, संगमेश्वरला सोडणार आपल्याला आणि त्यानंतर मग देवरुखला जाणार. लालपरी. हे बघा, एकदम लाईनीत सोडतात एकदम बसमध्ये.
29-30.
चालकेवाडी संगमेश्वर पिरंदवणे डिंगणी फुणगूस संगमेश्वर ही गाडी आपल्याकडे लागेल. तांबेडी आहे खालती, सगळे बोर्ड आहेत. बघा, नवीन झालेला डेपो, ST stand. बघा, इकडे सिटिंग एरिया आहे, पूर्ण सीट आहेत सगळ्या बसायला, मस्तपैकी बसायचं आणि आपल्या गाड्या कोणत्या आहेत ते इथूनच बघायच्या, कोणत्या कोणत्या गाड्या लागल्या. हे सगळे प्लॅटफॉर्म आहेत इकडे, ह्या साईडला पूर्ण गाडी लागलेल्या असतात. आता एकच आहे लालपरी. सकाळचे 6 वाजलेत आणि माझी गाडी आहे 7:30ला. अजून बराच टाईम आहे, 1.5 तास आहे. चला जरा फ्रेश होऊया आणि चहा वगैरे घेऊया जरा. चला. हे बघा, देवरुख रोडला आलो होतो आणि इथे एक कोल्हापुरी गुळाचा चहा मिळतो. हे बघा, हे शॉप आहे, बंद आहे ते, अजून उघडलं नाही. मला वाटतं थोडा वेळ जाईल अजून. बघूया पुढे चहा आहे का. मला गुळाचा चहा प्यायचा होता, कारण मी जेव्हा पण येतो इकडे गुळाचा चहा पितो, खूप छान लागतो गुळाचा चहा. चला जाऊया, बघूया दुसरीकडे कुठे चहा भेटतोय का. चहाची खूप तलप लागते आणि थोडं वातावरण पण थंड आहे सकाळचं. पाऊस आता नाही आहे, पण पाऊस पडून गेला आहे. हे बघा, ओलं आहे सगळं, साईडने पाणी साचलेलं आहे. देवरुख रोड आणि हा वरती गोवा हायवेचा ब्रिज, जे अजून काम चालू आहे. हा बघा संगमेश्वर डेपो, आता नवीनचा झालेला हा असा लुक आहे. बघा, जो पहिला जो होता ना, त्यात काय होतात त्या सगळ्या आठवणी होत्या पहिल्या डेपोच्या. आता नवीनचा झाला, पण कुठे संगमेश्वर म्हणून असं बाहेर बोर्ड वगैरे नाही आहे. इकडे ST लागले आहे, देवरुख संगमेश्वर करजुवे. तिथेच बाजूला चहा आणि नाश्ता भेटतो, सो आपण चहा पिऊया. बाकी कुठे चहावाले आहेतच नाही.
एक कप चाय, एनर्जी. हे बघा इथे शिरा पोहे चहा इथेच डेपोच्या कॉर्नरला भेटते, इथे फेमस आहे शिरा आणि पोहा. मी चहा घेतले, नाश्ता नाही करणार, मला चहा प्यायचा होता, चहाची खूप तलप लागली होती. अजून गाडीला आपला टाईम आहे. हे बघा अशा गाड्या लागतात इथे. हे बघा या साईडला सिटिंग एरिया आहे, सगळे सीट वगैरे लागलेले आहे तिकडे बसायला. आणि या साईडला बाहेर बस. आणि इकडे आपला हा गोवा हायवे. हे बघा गाड्या चालल्यात, गोव्याला चालली आता ही गाडी. आणि हे ब्रिजचं काम चालू आहे अजून. इकडे इन्क्वायरी काउंटर आहे, ते गाडी कोणती लागणार ते विचारायची. ते मगाशी विचारले मी, 7:30ची गाडी आहे. गाडी कोणती लागणार इथे अनाऊन्समेंट वगैरे होते. आणि बुकिंग जे आहे ना ह्या साईडला होते इकडे, ज्याचा टायमिंग आहे 8 ते 3. सो आता बंद आहे. मी जरा मला चौकशी करायची होती, ते 8 वाजता खुलणार आहे. अजून काय आपली गाडी आलेली नाही. आज आपल्या संगमेश्वरमध्ये आहेत ना कोकणातले मोठे YOUTUBER सकाळ सकाळी भेटलेले आहेत. इकडे दादा आहे, दादा बऱ्याच दिवसांनी आहे, म्हणजे सेकंड टाईम असेल. आम्ही नमनाला गेलो होतो. इकडे कोकणकर अविनाश, हो, आणि इकडे निखिल चहा पितोय.
बऱ्याच वेळा इथंच भेटतो.
किती फेरी आहे इकडे संगमेश्वरमध्ये?
परमेश्वरची सांगता येत नाही तेवढ्या फेऱ्या आहेत माझ्या. या महिन्यातली तिसरी फेरी आहे.
लवकरच संगमेश्वरमध्ये घर बांधायचा विचार करतोय.
ओके. कोण निखिल?
त्यासाठी माझं घर बघायला आलाय तो.
घर बघा काय जावई बनवा ना.
कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स. नाही ते पण होईल, ते पण होईल.
तो आमच्याकडे पोरी नाही आहेत, आमच्याकडे पोरी नाही आहेत.
का तू दापोलीचा जावई बनू शकतो, मग मी नाही बनू शकत.
ते झालं, जुना विषय होता. आता पोरी नाहीत आमच्याकडे. आपली पोरं वाट बघतात, पोरगी कुठं भेटत नाही.
नाही नाही भेटतील भेटतील भेटतील, शोधू.
तुम्ही दापोलीच्या
मी बऱ्याच वेळा आलोय ना इथे डेपोमध्ये आल्यानंतर आहे ना याची भेट होतेच होते. मागे पण आलो त्या टायमिंगला पण. आणि सतीशदा आज संगमेश्वरमध्ये भेटलाय आपल्याला.
हा, तेव्हा पण भेटलो होतो.
<laughs>
योगायोगाने म्हणजे खूप कमी वेळ असं भेटतो ना आपण.
हो.
एकत्र तर खूप कमी वेळाच असतो. आता
संगमेश्वर ट्रिप आहे की कुठे?
निवळी ट्रिप,
आयुष्य गावी
अच्छा निवळी.
निवळी ट्रिप खास.
ते पण
असं काय कुठे
ओके.
अचानक आणि भयानक झाले ट्रिप.
अचानक भयानक ट्रिप झाली, आलं ठरलं.
माझ्याकडे पण बाईक असती ना, मी आलो असतो, मला यायचं होतं.
हा, सध्या एक राऊंड मारू शकतो, पण आलाच ना आता तर श्रावणाच्या पहिल्या आठवड्यात वगैरे येशील ना तेव्हा, त्याच्यानंतर कधी पण येशील तेव्हाच ये.
<laughs> हा नाही राऊंड मारायलाच. हो. हां. ओके
तेव्हा कसं घरात एंट्री तरी असेल.
ओके.
आता काय जर अच्छा,
नाही चालेल, घर पण बघायला.
ऑन प्रोसेस आहे काम.
म्हणजे कसं तेव्हाच घर चांगलं बघायला मिळेल.
आज पण काहीतरी इथं ऑर्डर देणार आहे,
हो.
असं घर ते मार्बल
त्यासाठी आलो आम्ही.
अच्छा अच्छा.
वगैरे थोडं पेंडिंग आहे.
चला मस्त चहा नाश्ता झालेला आहे. आता आपली पण गाडी लागेल इकडे, अजून टाईम आहे 5-10 मिनटं तरी.
लोकल गाड्या चालतात.
ओके आता गाडी लागली आहे 7:15ला, 7:20ला. संगमेश्वर करजुवे, संगमेश्वर पिरंदवणे करजुवे. चला पुढची सीट भेटली आपल्याला. <laughs> आता एवढी गर्दी नाही, पण बुधवार वगैरे असतो ना, इकडचा बाजार असतो, त्यावेळेस भरपूर गर्दी असते. आता ही पहिलीच गाडी आमच्याकडे जाणार. चला जाऊया. सीट तर भेटले पुढची, विंडो सीट. चला गाडी चालू झाली. संगमेश्वर डेपोतून गाडी आता निघेल. STचा प्रवास करायला ना एक वेगळीच मजा आहे. आणि मला ST लागते, पण तरी पण मी STचा प्रवास सोडत नाही. मस्त वाटतं जरा सकाळचं आता वातावरण बघत जाऊया, मस्तपैकी पावसाळ्यातलं वातावरण सावली. ते दरण बघा कसली कोसळले आणि ते घर थोडंसंच राहिलंय खाली यायचं. हे बघा. आता पावसामुळे दरण कोसळली ना ती ही वाली. चला लालपरीने उतरलेला. कुठं चाललीस? संगमेश्वरला. आता ही गाडी परत येईल तेव्हा. चला बस स्टॉपवरती उतरलोय, आता इथून वर चढत जायचं आहे. कसला जबरदस्त पाऊस आलाय, जोराचा पाऊस आलाय. आणि हे सगळे आहेत ना खालती रेशन आणायला चाललेत सगळे. चला जाऊया लवकर घरी. जोरात पाऊस आला, सडकतोय निसता, सडकवतोय सडकवतोय. चला बैल पण येतात कोणाच्या तरी. हा भिजले भिजले. कुठे? अडपाच्या मलात. जोरात पाऊस आला.
अरे थांब, मला वर जाऊ दे घरी एकदाचा, नंतर काय कोसलाय जातो कोसाल. चला जाऊया फटाफट, जोरात आला. हे बघा, गावाला माझी एंट्री झाली आणि मुसळधार पाऊस, जबरदस्त मोठा पाऊस आला आणि मला भिजवून टाकला. तर आता घरी आलो आहे आणि आजचा प्रवास झाला कोकणकन्याचा. कोकणकन्याने आल्यानंतर आहे ना आपला एक फायदा होतो, तिथून संगमेश्वर स्टेशनपासून तर डेपोपर्यंत आपल्याला बस भेटते आणि तुतारीने आलं तर ती बस मिस होते, मग नंतर रिक्षाने यावं लागतं. ते 30 रुपये शेअरिंग आहे ऑटोने आपल्या डेपोपर्यंत. आणि मग तिथून आता आमच्या इथे यायला आहे ना काहीतरी तिकीट पण वाढले, आता 36 रुपये झाले बसचे तिकीट. आणि लालपरीचा प्रवास पावसातून, काय विषय नाही. <laughs> मस्त मजा आली जरा प्रवासामध्ये. आणि आपले कोकणातले मोठे मोठे यूट्यूबर भेटले तिथे डेपोच्या इथे. आणि कोकणकर अविनाश खास करून मी कधी असं येताना विचार केला नाही की हा मला भेटणार आहे, तो भेटतोच भेटतो तिकडे. आणि मस्त वाटलं सगळ्यांनाच भेटून. तर चला, हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. बाय बाय, काळजी घ्या, पावसातून फिरू नका जास्त बाहेर, कुठे पिकनिकला वगैरे गेलात तर काळजी घ्या. चला बाय बाय.